नमस्कार.
नमस्कार.
या आश्रमामध्ये आपल्याला काय बघायला मिळालं?
मला ती सेवा वगैरे सगळे व्यवस्थित आवडली. सगळं काही आम्हाला काही माहीत नव्हतं याच्या अगोदर, नाही का, कळलं आम्हाला त्याच्यानंतर आम्ही आलतो, असं झालं.
तर आश्रमाकडनं आपल्याला काय काय सुविधा देण्यात आल्यात?
जेवण सुविधा सगळे अवेलेबल भेटलं, जेवण वगैरे, तिथं दर्शनाला गेलो ते वगैरे सगळं नाही का व्यवस्थित भेटलं आम्हाला ते.
नाही, जेवण आलं, सगळं आलं.
तरी काही काही शुल्क आकारण्यात आलेत का?
नाही, काही कुठलंही.
नाही नाही, काही विषयच नाही काही त्याचे.
आम्ही पहिल्यांदाच आलो, पहिल्यांदाच एवढा मोठा भंडारा बघितला.
हां,
ते पण म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, दुसऱ्याने एकाने सांगितलं, आलो, पण आम्हाला एकदम सुविधा चांगली आहे आणि आश्रम पण चांगले आहे.
प्रामुख्याने आपल्याला असं काही वेगळी काही गोष्ट बघायला मिळाली का?
नाही ना, बघावंसं वेगळंच म्हणजे नाही का, म्हणजे स्वच्छता वगैरे सगळं इथलं हे ठिकाण बिकाण एक नंबर वाटलं आम्हाला.
कुठले कुठले कार्यक्रम या ठिकाणी राबवले गेले?
कार्यक्रम जेवणाचं पण आहे, परत सेवेचे पण आहे, परत नंतर हे काय आपलं दर्शन वगैरे विश्रांतीचं सगळे सुविधा भरपूर वेगळे.
दर्शन वगैरे.
अन्य जे आश्रमामध्ये किंवा अन्य काही तीर्थस्थळात आपण जातो त्या ठिकाणचं आणि आज संत रामपालजी महाराजांच्या आश्रमाचं जे काही वातावरण आहे त्याबद्दल आपल्याला काही सांगता येईल का?
नाही, हे आश्रम सगळ्या आश्रमापेक्षा एक नंबर श्रेष्ठ मानलं जाणारी गोष्ट आहे. का काही सगळी सुविधा एक नंबर आहे बाकीच्या आश्रमापेक्षा. आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो, प्रत्येक भंडारे बघितले, पण हे जरा थोडं वेगळंच वातावरण.
धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.